नाही मी वारंवार सांगतोय त्याला कारण आहे का गेले पंधरा वर्ष काम करून मी आज राजकारणामध्ये येतो तेही राज्यकर्ते काम करत नाही म्हणून मला नावीला जास्त यावं लागतं नाही तर सामाजिक काम आणि माझ्या व्यवसायामध्ये मी आनंद होतो आणि राजकारणी लोक फक्त कामापुरती निवडणुकापुरती सामान्य जनतेपासून अनेक लोकांना वापरतात आणि एकदा निवडून आले का प्रत्येकाला चिरटण्याचा प्रयत्न करतात हे मनात कुठंतरी दुःख आहे त्या दुःख निवारण्यासाठी त्या लोकशाहीमध्ये मिळालेलं पद समाजासाठी कसं वापरलं पाहिजे हे सांगण्यासाठी हे दाखवण्यासाठी आपल्या देशाला अभिमान वाटेल अशा प्रकारचे काम करण्यासाठी निचित आम्हाला पाठिंब्याबाबतच आम्ही विनंती केली होती आणि त्याने तो दहा मिनिटातच लगेच दाखल त्यांनी पत्र दिलं होतं का बाबा आमचा पाठिंबा आहे आपण सोडून देऊ एवढं तुम्हाला सांगतोय की हा जमिनीवर चालणारा कार्यकर्ता आहे आणि एक मतदार म्हणूनच मी काम करणारे माझा प्रत्येक मतदार हा खासदार असेल ज्याला तिथे अडचण असेल ज्या समस्या असतील त्या शासनाकडून करून घेण्यासाठी मी आलेलो आहे कारण आरोग्य आणि शिक्षणावर महिला सक्षमतावर गेले पंधरा वर्ष व्यवसायातून आलेल्या पैशातून मी करत होतो परंतु शासनाकडून या सोयी सवलती उपलब्ध केल्या पाहिजेत त्यासाठी मी आलेलो आहे मी मागा अशी दुःख व्यक्त केलं का कल्याण नगरीमध्ये मी एकोणीस मिटिंग घेतल्या एकाही आमच्या बंधूला बघितलेल्या काही विद्यार्थ्याला आय आय टी माहीत नाही त्यापेक्षा वाईट दुर्भाग्य आमच्या मुक्त मुख्य लेवलला अनेक गोष्टी गैरव्यवहार चालत असतात काही मंडळी असते त्यांनी सुपाऱ्या घेतलेल्या असतात त्यामुळं कदाचित अडचण असेल परंतु सामान्य कार्यकर्ता किंवा या महानगरपालिका किंवा लोकसभेतील जे कार्यकर्ते ते सर्व माझ्याबरोबर आहेत सर्वच पक्ष आहेत आणि शंभर टक्के ते माझ्याबरोबर असतील याची मला खात्री आहे ज्याला हृदय आहे आणि ज्यांनी जिजाऊबद्दल माहिती घेतलेले किंवा त्यांनी पाहिलेले आहेत ते प्रत्येक माणूस भेटतो माझ्याबरोबर किती फरकाने आपली सीट येईलचे त्याबाबत तुम्ही काय काळजी करू नका दुप्पट बचा बचा आपली सीट येऊन आले असते ओके ओके थँक्यू